वसई किल्ल्यावर शिवरायांच्या वेशातील युवकाला विरोध, हिंदी सुरक्षा रक्षकाचे कृत्य, मराठी येत नसल्याचं सांगत माज दाखवला. वसईच्या ऐतिहासिक जंजिरे वसई किल्ल्यावर दीपोत्सवाच्या दिवशी एक अनपेक्षित घटना घडली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पोशाख परिधान करून आलेल्या युवकास फोटो काढण्यास मज्जाव करण्यात आला. या ठिकाणच्या सुरक्षा रक्षकाने त्या युवकाला हिंदीतून बोलण्यास सांगितलं, तसेच आपल्याला मराठी येत नाही असं म्हणत माजही दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर शिवरायांच्या वेशभूषेत आलेल्या त्या युवकाने हिंदीचा आग्रह धरणाऱ्या सुरक्षा रक्षकाला चांगलंच फैलावर घेतलं आणि ही घटना दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी वसई किल्ल्यावर झालेल्या दीपोत्सव कार्यक्रमादरम्यान घडली. किल्ले वसई मोहीम परिवार आणि अनामप्रेम महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात शेकडो दिवे प्रज्वलित करून ज्ञात अज्ञात स्वातंत्र्यवीरांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अनेक तरुणांनी शिवकालीन पोशाख परिधान करून सहभाग नोंदवला होता. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोशाखात आलेल्या एका युवकाला तिथल्या सुरक्षा रक्षकाने हटकले, तसेच हिंदीतून बोला, मला मराठी येत नाही असा माज दाखवला. त्यानंतर शिवरायांच्या वेशात आलेल्या त्या युवकाने हिंदीचा आग्रह धरणाऱ्या सुरक्षा रक्षकाचा माजच उतरवला.
मैं तेरे को मान दिया ना हिंदी में बात करके, तो मेरे को तू सम्मान देना चाहिए ना महाराष्ट्र में मराठी बोल के. कितने साल हो गए तेरे को जॉब करके यहाँ पे?
दो साल दो साल हो गया.
कितने साल हो गए? हाँ, मराठी क्यों नहीं सीखा? मराठी का नाही येत तुला?
सीखेगा सर.
कधी शिकणार? कधी शिकणार मराठी? हा, नाव दाखव जरा. ब्रिजेश कुमार गुप्ता. हा छत्रपतींचे फोटो काढताना हा व्यक्ती कुठे, हा वसई फोर्टला असतो, बरोबर? सिक्युरिटी गार्ड हा आपल्यासारख्या मराठ्यांना फोटो काढताना थांबवतोय. याचं काय केलं पाहिजे? आणि बोलतो हक्काने मला मराठी येत नाही.
सर देखिए अभी
ओके, दुसरा पॉईंट काय काय बोलला?
मला बोलतोय असं असं.
कोण बोलला?
आता हे लोक काय बोलले ते ऐकत नाही. तुम्ही बोला.
कोण बोलला?
दादागिरी दाखवत आम्ही दादागिरी
हा एक
तू
नाही
आहे तो
बोला ना.
दाखवलेली आहे.
दोघे जण.
सर नहीं जी सर सुनिए,
तुला फेमस व्हायचंच आहे म्हणजे ना. पहिली गोष्ट, तुला मराठी बोलता येत नाही, बरोबर? चल, नाही येत नाही येत, पण तू आता भाईगिरी करून ह्याला घेऊन आलास.
हम इनको बुलाया
तुला किती असेल तीन मन? आता लक्षात ठेव, तुला फेमस तर करणार आणि तुला या जॉब असणं तर जावं तर लागणार. आणि तुम्ही छत्रपतीला मान आहे ना इकडे देत नाहीत ना. वसई आहे कुठेही, वसई फोर्ट, इथे छत्रपतींचे व्हिडिओ बनले पाहिजे. गड कशी तुटली, कपल काय करतात इथे, कुठचे कपल आपल्या आई बहिणीबरोबर येतात, चल ठीक आहे मानतो मी, पण आलतू फालतू कपल येतात तेव्हा तुमचे डोळे फुटतात काय? फुटतात. छत्रपती कळतो का तुम्हाला?
लावले ऐका ना, गार्ड लोकांची गार्ड लोकांची काय.
छत्रपती कळतो? थांबवायचं नाही छत्रपतींना. फालतूगिरी करतोय आम्ही, फालतूगिरी करतोय.
मी आता ड्युटीवर आहे ना.
कपडे घालून काय दारू पितात तिथे मुलं?
नहीं सर हम नहीं.
नाही ना? मग इज्जत मध्ये मान सन्मान द्यायचा छत्रपतींना आणि मराठी उद्यापासून शिकून यायचं, त्याशिवाय इकडे यायचं नाही आमच्याकडे.
Bureau report, S B N Marathi, Vasai.